हे कसं झालं? हे चुकीचं आहे, हे अनियमित आहे. चेहरे पाहून बगल बच्चांना किंवा इतर माणसाला देता येत नाही. नियमात राज्यामध्ये सर्वांसाठी असतं आणि आता दिव्यांगाची शाळा आहे.
पण विरोधी पक्ष नेते, सरकार कोणाचंही असो, सरकार कोणाचंही असो, पण सर्वोच्च सभागृहाच्या नेत्याच्या दिलेल्या आदेशानुसार जर कोणी अधिकारी ऐकत नसेल तर हा सभागृहाचा अपमान आहे.
आणि त्याला वित्त विभागाने मंजुरी दिली. मग माझा प्रश्न आहे, या बाकीच्या शाळेला मंजुरी कशी दिली जे 2002च्या नंतरची आहे?
आणि ज्या अधिकाऱ्याने या ठिकाणी हलगर्जीपणा केलाय त्याच्यावर सुद्धा कारवाई करण्यात येईल.
पूर्वी फक्त 5 दिव्यांगाच्या शाळा होत्या. त्यानंतर अध्यक्ष महोदय 2003 पासून सरकारने असा निर्णय घेतला की जेव्हा नवीन धोरण तयार होईल तेव्हा नवीन शाळेला मंजुरी देण्यात येईल. अध्यक्ष महोदय, आंधळ दळते आणि कुत्रेपीठ खाते अशी या खात्याची अवस्था झालेली आहे. जरी राज्याने दिव्यांग कल्याण विभाग सुरू केला, जरी राज्याने पहिल्यांदा मागच्या 5 तारखेला 2 दिवसापूर्वी दिव्यांग धोरणाला मान्यता दिली, मी त्यांचं अभिनंदन करतो. परंतु अध्यक्ष महोदय, या प्रकरणी जे घटनाक्रम घडलेला आहे कृपया आपण मला पुरेसा वेळ द्यावा. अध्यक्ष महोदय, 2002च्या पूर्वी ज्या 5 शाळा होत्या त्याला कुठल्याही धोरणाची गरज नव्हती. त्याला माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि उद्धव ठाकरे साहेब त्यांनी पहिले मंजुरी दिली, नंतर एकनाथ शिंदे साहेबांनी मंजुरी दिली, परंतु वित्त विभागाने त्याला नाकारली जे नियमात होती त्याला. आणि जे नियमात नव्हती अशा 7 शाळेला मंजुरी दिली, पदमंजुरी सुद्धा दिली जे 2002च्या नंतरच्या. जेव्हा या फायली गेल्या अध्यक्ष महोदय वित्त विभागाकडे आणि दिव्यांग कल्याण विभागाने काही फायल्या जाणीवपूर्वक निगेटिव्ह पाठवण्यात आला आणि त्याला वित्त विभागाने मंजुरी दिली. मग माझा प्रश्न आहे, या बाकीच्या शाळेला मंजुरी कशी दिली जे 2002च्या नंतरची आहे? हे नियमाच्या बाहेर जाऊन अशी कृती करता येत नाही अध्यक्ष महोदय. जेव्हा मी याच्यावर हरकती घेतली तेव्हा अनेक लोकांचे मला फोन आले. माझा मुद्दा समजून घ्या कृपा करून. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी 2002च्या ज्या पूर्वीच्या ज्या शाळा त्याला कुठलंही धोरण लागत नाही, त्याला मंजुरी दिल्यानंतर वित्त विभागाने याला कशी नाकारली आणि 2002च्या नंतरच्या ज्या शाळा होत्या, ज्या अनेक शाळा आपण नामंजूर केल्या, त्या नामंजूर केलेल्या शाळेला वित्त विभागाने मंजुरी दिली. माझा प्रश्न आहे, या प्रकरणी हे जे झालेलं आहे ते अनियमितता अध्यक्ष महोदय. एक तर तुम्ही सांगा की 2002च्या पूर्वीच्या जी आर आहे माझ्याकडे, मी आपल्या मंत्री महोदयांना देखील दाखवलं. 2002च्या पूर्वीच्या शाळा आपण लक्षवेधीच्या उत्तरात काय लिहिलं अध्यक्ष महोदय, मी वाचून दाखवतो की ऑक्टोबर 2000 पूर्वी ज्या शाळा कार्यरत होत्या त्यांना अनुदान तत्वावर विचारण्यासाठी पात्र समाजातील पहिल्या पानात आपण लिहिलेलं आहे. नंतर आपण 123 शाळेला मंजुरी दिली आणि पदमंजुरी देखील दिली आणि काही शाळा हे 2002च्या पूर्वीच्या नसताना देखील त्याला वित्त विभागाने मान्यता दिली. माझा प्रश्न आहे, असं कसं झालं? हे कसं झालं? हे चुकीचं आहे, हे अनियमित आहे. चेहरे पाहून बगल बच्चांना किंवा इतर माणसाला देता येत नाही. नियमात राज्यामध्ये सर्वांसाठी असतं आणि आता दिव्यांगाची शाळा आहे, त्या मालकाची त्या विद्यार्थ्यांची काय अवस्था आहे अध्यक्ष महोदय? 12-12, 15-15 वर्षापासून हे शाळा चालून राहिले. मी आभारी आहे सरकारचं की किमान धोरण केलं, परंतु हा धोरण कोणासाठी आहे? 2002च्या नंतरचं. परंतु 2002च्या पूर्वीच्या शाळेला मुख्यमंत्री महोदयांनी, दोन्ही मुख्यमंत्र्यांनी मंजुरी दिल्यानंतर वित्त विभागाने परवानगी कशी नाकारली? त्याला शासन पदमंजुरीची परवानगी देणार का?
माननीय अध्यक्ष महोदय, सध्या राज्यामध्ये स्वयंसेवी संस्थांच्या मार्फत एकूण 932 अनुदानित उपक्रम असून त्यामध्ये 46,466 विद्यार्थी लाभ घेत आहेत. या ठिकाणी माननीय आशिष भाऊंनी सांगितल्याप्रमाणे शासन निर्णय 8/4/2015 अन्वये 123 शाळांना मान्य मंत्रिमंडळाच्या मान्यतेनुसार 6/11/2018च्या शासन निर्णयामुळे सदर विशेष शाळांना 2464 इतकी पदं मंजूर करण्यात आली. या ठिकाणी 2 सप्टेंबर 2013च्या आदेशान्वये दिव्यांगांच्या शाळांना 3 महिन्याच्या आत धोरण ठरवण्याचं या ठिकाणी सांगण्यात आलं. माननीय उच्च न्यायालय खंडपीठ नागपूरने रीट दाखल केली आली. त्याच्यामध्ये 6 सप्टेंबर 2021च्या अन्वये दिव्यांगांना विशेष शाळा अनुदान देण्याचं कायमस्वरूपी धोरण 6 महिन्याच्या आत तयार करण्यात यावं असं सांगितल्यानंतर सुद्धा ते धोरण तयार झालं नाही, ही गोष्ट सत्य आहे. त्यामुळे अवमान याचिका या ठिकाणी दाखल करण्यात आली आणि 18/6/2024च्या आदेशानुसार 12 ऑगस्ट पर्यंत हे धोरण निश्चित करावं असे निर्देश करण्यात आले आहेत. आपल्या म्हणण्याप्रमाणे तत्कालीन मुख्यमंत्री माननीय उद्धवसाहेब ठाकरे असतील किंवा आदरणीय सध्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, यांनी विशेष बाब म्हणून 17 शाळांच्या कर्मशाळांना अनुदान तत्वावर मान्यता देण्यात आली. पण वित्त खात्याने फक्त बच्चू भाऊ 4 शाळांना मंजुरी दिली. मी आपल्या मताशी सहमत आहे. मुख्यमंत्र्याचा आदेश हा सर्व नियमाने मान्य केला गेला पाहिजे. जर मुख्यमंत्र्याचा आदेश 17 शाळांना होता तर फक्त 4 शाळांना मंजुरी का दिली? द्यायची असेल तर 17च्या 17 शाळांना द्यायला पाहिजे होती. हे जे शुक्राचार्य बसले काही अधिकारी यांची चौकशी करण्यात येईल आणि ज्यांनी या दिव्यांगांशी मस्ती केलेली आहे जर ते दोषी असतील तर त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल.
लक्षवेधी क्रमांक 6. मंत्री महोदयांनी अतिशय सुटसुटीत उत्तर दिलेलं आहे.
लक्षवेधी क्रमांक 6.
अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, ही लक्षवेधी दोन कामासाठी लक्षवेधी आहे. अध्यक्ष महोदय, ओ मला पण 2 मिनिटे नाही मिळणार ना. 36 झाले, 6 मिनिट शिल्लक आहेत. माझी लक्षवेधी पुढे उद्या आज दुपारून घ्या. तुम्ही थांबवा, हे बरं नाही.
एक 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 मिनिट बोलतो. हा, एक हा.
संपूर्ण बरोबर नाही. तुम्ही सकारात्मक आश्वासन दिलं, मी तुमचा आभारी आहे. विषयाला न्याय मिळाला पाहिजे अध्यक्ष महोदय, विषयाला न्याय मिळाला पाहिजे. एक आम्हाला आश्वासन पाहिजे की माननीय मुख्यमंत्र्यांनी मान्यता दिली ना, अनुदान तत्वावर मंजुरी दिली ना, तुम्ही इन्क्वायरी करा, दोषीवर कारवाई करा. अजून त्या लोकांना किती दिवस ताटकळत ठेवणार तुम्ही? तुम्ही आम्हाला एक आश्वासन द्या की मुख्यमंत्री महोदयांच्या दिलेल्या आदेशानुसार पदमंजुरीचा निर्णय येत्या 10 दिवसात घेण्यात येईल, अशा पद्धतीचं आश्वासन द्या. मला काही अडचण नाही, कारण की त्या लोकांना किती इन्क्वायरीमध्ये ताटकळत बसवणार.
मुख्यमंत्र्यांचा आदेश न पाळणे हे सभागृहाचा अपमान आहे. मी हे मानणारा कार्यकर्ता आहे. एकीकडे 17 शाळांना मान्यता द्या म्हटल्यावर 17च्या 17 वित्त खात्याने नाकारल्या असत्या तर मी मान्य केलं असतं, पण विरोधी पक्षनेते, सरकार कोणाचंही असो, सरकार कोणाचंही असो, पण सर्वोच्च सभागृहाचा नेत्याच्या दिलेल्या आदेशानुसार जर कोणी अधिकारी ऐकत नसेल तर हा सभागृहाचा अपमान आहे. तुम्ही 17च्या 17 नाकारल्या असत्या वित्त खात्याने तर चारला असतं, पण तुम्ही 4ला मान्यता देता आणि बाकी नाकारतात. 10च्या 10, ज्या 10 दिवसाच्या आत तुम्ही जे सांगता ते पद मान्यता देण्यात येईल. आपल्या सगळ्या शाळांना पद मान्यता तो मुख्यमंत्र्यांचा आदेश आणि ज्या अधिकाऱ्याने या ठिकाणी हलगर्जीपणा केलाय त्याच्यावर सुद्धा कारवाई करण्यात येईल.
शिंदेंनी आदेश देऊनही काम झालेलं नाहीये, तुमचं सरकार काहीच कामाचं नाहीये, तुम्हाला तुमचेच लोक काही समजत नाहीये असं म्हणताच गुलाबराव पाटलांनी आपल्याच नेत्यांना सभागृहात तुफान धुतलं. ते म्हणाले, जर आपलेच नेते आपलेच अधिकारी काम करत नसतील तर त्यांना आम्ही जेलमध्ये टाकू, त्यांच्यावर आम्ही कार्यवाही करू. आता यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत आपण आपल्या मराठी जनता या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.